आज वाडा नगरपंचायत हद्दीत पदपथ व रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. वाडा शहरातील परेल नाका ते खंडेश्वर नाका दरम्यान पदपथ व रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या दुकानदार, हातगाडी, फेरीवाले आदी ठिकाणी नगरपंचायतने आज दिनांक तेवीस रोजी कारवाई केली आहे. पदपथ मोकळे ठेवा, रस्त्यावर अतिक्रमण करू नका अशी उद्घोषणा गेल्या काही दिवसापासून नगरपंचायतकडून करून देखील अतिक्रमण जैसे ते होते. वाडा नगरपंचायत हद्दीत बहुतांश रस्त्यावर फेरीवाल्यांनी, टपरीवाल्यांनी नियम डावलून अतिक्रमण केले आहे, तर दुकानदारांनी थेट रस्त्यावर फुटपाथवर साहित्य विक्रीसाठी ठेवले आहे. त्यामुळे नागरिकांना व वाहनांना अडचणी निर्माण होऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला होता. अखेर आज वाडा शहरातील परेल नाका ते खंडेश्वर नाका परिसरामध्ये वाडा नगरपंचायत मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण करणाऱ्यांच्या विरोधामध्ये धडक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील दुकानदारांनी थेट फुटपाथवर विक्रीसाठी ठेवलेले साहित्य तसेच फुटपाथवरील टपऱ्या नगरपंचायतच्या अतिक्रमण पथकाने उचलून नेले आहे. वाडा शहरात वेगवेगळ्या भागामध्ये ही कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचे संकेत वाडा नगरपंचायत मुख्याधिकारी मनोज पष्टे यांनी दिले असून अतिक्रमण करणाऱ्यांवर पाच ते सात हजार रुपयाचा दंडाची तरतूद केली असून सर्वांनी नियमाचे पालन करून काळजी घेण्याचे आवाहन याद्वारे करण्यात आले आहे.